जशी का नाही आली मी, जशी दवाखान्यातून आली तशी इकडं आलीच नाही, त्याच्यामुळं का नाही आली. पहा, इकडे येत असतो बसायले, तर आलीच नाही ह्या बाई इथं. ह्या मावशी इकायला आल्या चहा. हे इकडं बसत असतं जाऊन, इकडं काम चालू आहे. हे का लय दिवस झाले आलं नाही, तर म्हणलं चला आज. तर आली मग इकडं. हवा हे मिसनी चालू आहे, आता काम चालू आहे, काम त्याच चालू आहे. त्या तयार राहतात वाचमेनके, ह्या पण वाचमेनकीचंच हे काम. तर बाई इथं पण राहतात. तर मला अवसर नव्हतं आज, म्हणलं चला जावा. आता गेल्या गेल्या वाट पाहतील, कशा काय आल्या नाही.
ए साईडनी चल, सोडा आता माझा हात.
हे का हे इथं राहतात. इकून काम चालू आहे बाबा बाबा बाबा, लयच मोठं काम चालू आहे. त्याच्या मागं काय चालू आहे वा? बाई इकडं आले आता, इकडं काम चालू आहे बाई. हम्म, इकडं आले आता. येता इकडं बाई, पा पाणी घेऊन आले.